माझगाव ग्रामपंचायत यांच्याकडून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार माझगाव गावचे ॲडव्होकेट हरिश्चंद्र सर्जेराव तडाखे, सामाजिक कार्यकर्ते यांच्या मातोश्री श्रीमती मालुताई सर्जेराव तडाखे यांना माझगावचे सरपंच सौ पूजा बंडोपंत सुतार यांच्या हस्ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर माझगाव गावचे नेते माजी सरपंच केरबा बंडू चौगले यांच्या पत्नी श्रीमती लक्ष्मीबाई केरबा चौगले, माजी पंचायत समिती सदस्य पन्हाळा व सामाजिक कार्यकर्त्या यांना दोन हजार पंचवीसचा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार माझगावच्या उपसरपंच पूजा धनाजी चौगले, सरपंच पूजा बंडोपंत सुतार यांच्या हस्ते देण्यात आला. ग्रामसेवक राजकुमार शिंदे, सदस्य ए के चौगले, नामदेव कदम, जालिंदर कुंभार, महेश पाटील, राजनंदनी पाटील, मनीषा लोखंडे, सरिता शिंदे, राणी कुंभार, विलास कांबळे, शहाजी कांबळे, अश्विनी पाटील पुरस्कार देतेवेळी उपस्थित होते. सतर्क प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.